Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
देश विविध रंगांचा, ढंगांचा, विविधता जपणाऱ्या एकात्मतेचा. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला व तुमच्या संपूर्ण परिवाराला News 24 सह्याद्री व दैनिक नगर सह्याद्रीच्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात तुमचं स्वागत. थोड्याच वेळात मनोज जरांगे आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. त्याआधीच राज्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं महत्त्वाचं विधान समोर आलं आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्या, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. एकनाथ शिंदेचा मनोज जरांगेंशी संवाद योग्य ते समाधान येईल, असं सूचक विधान मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगेच्या नेतृत्वाखाली निघालेलं भगवं वादळ आता मुंबईत येऊन ठेपलं आहे. सरकारकडून मनोज जरांगे यांची मनधरणी सुरू आहे, दुसरीकडे ते उपोषणावर ठाम आहेत. वाशीमध्ये झेंडावंदन केल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी सूचक प्रतिक्रिया दिली. आझाद मैदानात जाणार असल्याचंच मनोज जरांगे यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त वर्षा निवासस्थानी ध्वजावंदन केले. वर्षा बंगल्यावर कर्तव्य बजावणाऱ्या समस्त पोलीस बांधवांना मुख्यमंत्र्यांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्याशी संपर्क ठेवून आहेत, त्यामुळे त्यांचं त्यातून योग्य ते समाधान होईल. कोर्ट आणि पोलीस प्रशासनाने त्यांना सूचना केल्या आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं आहे, योग्य ते निर्णय करतील, असंही चंद्रकांत पाटील म्हणाले. बीडमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयावरील मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झालंय. यावेळी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणवंतांचा गौरव धनंजय मुंडे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बिहारमधून एका अल्पवयीन मुलीला फूस लावून मुंबईत आणले गेले. मुंबईत आणून 15 वर्षीय मुलीला 5 लाखात सौदा करण्यात आला होता. त्यावेळी ठाणे गुन्हे शाखा विभागाने कारवाई करत आरोपींना अटक केली. श्रवण कुमार चौधरी वय 26 असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तसेच या पीडित मुलीची सुटका देखील करण्यात आली आहे.
मराठ्यांनी CSMT समोर चक्काजाम केलं आहे. आंदोलक रस्त्यावर बसले आहेत. परिस्थिती पोलिसांच्या नियंत्रणाबाहेर गेली आहे. शेकडोंच्या संख्येने आंदोलन मुख्य रस्त्यावर बसले आहेत. धाराशिवच्या भूम तालुक्यातील पाथरूड गावाच्या पेढा व्यावसायिक व सकल मराठा बांधवांच्या वतीने मुंबईत गेलेल्या मराठा बांधवांसाठी 3 टन पेढा पाठवण्यात आला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबई येथे लाखो मराठा समाजाच्या वतीने निघालेल्या पायदिंडी मोर्चामधील मराठा बांधवांसाठी प्रसिद्ध असलेला पाथरूड पेढा पाठवण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात पुढील चर्चा आपण करूयात. राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं GR साठी जी काय कागदपत्रे समोर ठेवली आहेत, त्यातच काय दुरुस्ती आहे, त्याच नेमक्या कोणत्या मागण्या मान्य होत आहेत, हे सगळं आपण चर्चा करून ठरवूयात. कुठलाही निर्णय मी एकटा घेऊ शकत नाही, सगळ्यांसमोर चर्चा करून निर्णय घेईल, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथे थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.